आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये पोलीस स्टेशन आहेत. त्यापैकी जवळजवळ सात ते आठ पोलीस स्टेशनचं कामकाज आपल्या पिंपरी न्यायालयामध्ये चालतं. महानगरपालिका क्षेत्रामधील जे का बाकीचे पोलीस स्टेशन आहेत, Ravet police station, Hinjawadi police station, Wakad police स्टेशनचा काही भाग, भोसरी पोलीस स्टेशनचा काही भाग, दिघी पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनचं काम आता जे दिघी पोलीस स्टेशन आपल्या पिंपरी कोर्टापासून जवळ असताना सुद्धा याचं कामकाज सगळं खडकी कोर्टामध्ये चालतं. तसंच भोसरी पोलीस स्टेशनचा काही थोडाफार भाग आहे, त्या थोड्याफार भागाचं कामकाज खडकी पोलीस स्टेशन खडकी आपल्या मेहरबान कोर्टात चालतं. तसंच रावेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असताना सुद्धा रावेत पोलीस स्टेशनचं कामकाज हे मावळ वर्ग कोर्टामध्ये चालतं. तर या ठिकाणी सध्या या पिंपरी कोर्टामध्ये जवळजवळ दोन हजार वकील या ठिकाणी आपला वकील व्यवसाय करत आहे आणि प्रत्येक वर्षी कमीत कमी दोनशे वकिलांची त्या ठिकाणी भर पडते. प्रत्येक वकिलांना काम मिळालं पाहिजे, प्रत्येक वकिलाचा उदरनिर्वाह झाला पाहिजे. त्यासाठी पिंपरी महानगरपालिकेतील जे काही पोलीस स्टेशन आहेत, Hinjawadi police station, Wakad police station, Ravet police station, तसंच भोसरी पोलीस स्टेशनचा अर्धा भाग जो का खडकी कोर्टामध्ये जातो तो, तसेच दिघी पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनचे जे काय आहे कामकाज आहे ते सर्व कामकाज पिंपरी कोर्टामध्ये वर्ग करण्यासाठी मी वकील संघटनेमार्फत प्रयत्न करणार आहे. तसेच जे का नवीन वकील येतात त्यांना उत्पन्नाचं साधन मिळलं पाहिजे. तसेच दोन हजार वकील काम करत असताना प्रत्येकाला हा एक आर्थिक विकास व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही वकील संघटनेमार्फत या ठिकाणी शासन दरबारी प्रत्येक विभागामध्ये पाठपुरावा करणार आहे. एवढं बोलून मी माझे.